ज्योतिबाच्या नावानं चांगलं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, VRच्या छोट्याशा दुनियेत तुमचं स्वागत आहे. कसे दिसतो आम्ही पहिले तर ते सांग.
हा, मी तर चंपू दिसतोय, मला माहिती आहे, कारण माझी केस ओढली आहेत. ठीक आहे.
मी कशी दिसते?
हा विषय आहे का, बघ ना समोर सगळे बघतात आहे.
आमचे नंदू.
काय तरच घेतली.
ये इकडे तू, इकडे इकडे.
तर काय झालं, आपण काय बोललो? VRचं बोललो.
हा, ते बोललो, आता आपण निघालो.
जाऊ दे, परत एकदा VRच्या छोट्याशा दुनियेत तुमचं स्वागत आहे. आणि आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात करूया, जाऊयात ज्योतिबाला. सो कालचं प्लॅन तर तुम्ही बघितलं, जरा फिसकटला, कालच जायचं होतं पण नाही जमलं जायला.
कालच जायचं होतं, बरोबर.
सो आम्ही चाललोय आज सकाळी सकाळी. ही बघा पहाट गावाकडची. येस.
कालचा फिसकटला, आम्ही ट्रॅव्हलिंग करून आलेलो, म्हणून म्हटलं रिटर्न कुठं ट्रॅव्हलिंग करणार, त्यामुळे आम्ही कालचा प्लॅन कॅन्सल करून आजवर टाकला. तर आता गाडी येतेच आहे आमची, कालचीच होती जी डोंगराला नेलेली तीच आहे. तर मग निघालोय, अजून फॅमिली पण आहे, थोडीशी रेडी होते, तोपर्यंत गाडी येईलच. तर मग भेटूया थोड्या वेळातच ट्रॅव्हलिंगमध्ये.
बाय.
गाडी आली की येतो आम्ही तुम्हाला पुन्हा भेटतो. ठीक आहे, पकडा, माझा हात दुखतोय, मला दाखवा मी कशी दिसते.
येस, असं पूर्ण तुला दाखवायचं का असं?
मला पूर्ण सगळं हे बघा.
हा, छान आहे. हा. <laughs> ओ ओ ओ.
चला, येतोच थोड्या वेळात.
पडतोय आता आम्ही घराच्या बाहेर. चलो.
आम्ही निघालो.
हो, हे बघा इकडे दोघं जण. इकडे आमच्या आहेत पाठी.
आणि ती गाडी.
आणि ही समोर.
ही समोर मी.
गाडी तू समोर इकडे आहेस. चला, थोडीशी ट्रॅव्हलिंग.
मी ह्यांच्यासोबत मागं बसतो.
हा, आम्ही बघू. चला, बाय बाय.
हॅलो गाईज, झोपलेले आहे.
हॅलो गाईज तर करा तुम्ही. Hello guys.
Hello guys, झोपलेले आहे.
हॅलो गाईजला जाग येत नाही.
त्यांना घेऊन जा संध्याकाळी की ऊस खायचे.
मला बघायला चांगलं वाटतं.
मम्मी, गाणं बोला.
हर तरफ प्यार की बरसात हो गई.
पप्पा पण किती खुश व्हायचा ना मी गाणं बोलायला. म्हणून मस्त व्हायचं गाणं बोल. गाणं बोल, मला वैताग आलेला असं केलंय ना बाबा, असं केलंय माझं झोप गाणं नको कॅन्सर.
याच्यापेक्षा टूरच भारी वाटते.
चिकण्या रुपड्याला मला चोरून पाहते ग, तुझ्या चिकण्या.
तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग. तिला तर झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहते ग.
दुसरं लल्ला.
आणि मग तिसऱ्या दिवशी?
तिसऱ्या दिवशी रे मुंबई गावाला जाणार, गाडीतच हो रे सगळं खराब.
रंगाचं नाही.
पिल्लू गेर गायब झार. Bye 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 घाट.
आमचं पिल्लू आता आमचं नवरा झालं.
आणि माझं पिल्लू आता माझी बायको झाली.
पिल्लू आणि नवरा चाललं ज्योतिबा.
हे चांगलं गाणं गाणं.
येस, सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत ज्योतिबाला.
ज्योतिबाला. तर आता हे बघा, एका साईडला तुम्हाला बॅक एंट्री केली. आता आम्ही बघू, आता दर्शन वगैरे घेतो, थोडंफार दाखवतो तुम्हाला, नंतर भेटू रिटर्न. कुठे सामान खालीच घेतलं, तिथं पार्किंग केले. फोटो का? आम्ही आता बाबा इथून आहे मला वाटतं लाईन लावतो आम्ही, भेटतो थोडा थोड्या वेळातच.
एक व्हिडिओ घे.
आई, मम्मी, मम्मी कडे बघा. मम्मी कडे बघा. एवढी लाईन तर नाही आहे, दाखवतो. ठीक आहे, मला वाटतं जास्तीत जास्त 10-15 मिनटं लागतील. जेवढे आम्ही जेजूरला गेलो तेवढीच लाईन आहे, एवढी लाईन वाटत नाही है ना. बघूया आता.
आता
जस्ट दर्शन झालेलं आहे आणि खूप भारी वाटलं.
अथक अथक प्रयत्नांनी आमचं दर्शन झालेलं आहे.
ज्योतिबा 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 जायचंय फायनली.
ज्योतिबा पण डन झालेलं आहे.
दर्शन घेतलं छान छान आणि जस्ट बाहेर आलं. आतमध्ये फोटो व्हिडिओ काढण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथे
Allowed नाही आहे. दरवेळीप्रमाणे इकडे पण काय अलाउड नव्हतं, तर मग जेवढे होईल तेवढे क्लिप घेतलेत. आधीमध्ये मी असे रागाचा चेहरा एकदा फोटो घेतलाय, तो पण मी दाखवलेच भिवून भिवून. ठीक आहे. मग आणि या दोघी आमच्या बहिणी बघा, इथं फोटोशूट चालू आहे. फॅमिलीला तिकडे थोडंसं बसवलं आहे, कारण फोटो आणि व्हिडिओ म्हणल्यावर वापस त्यांना उगाच पुण्यामध्ये राहण्यापेक्षा आपलं, त्यामुळे त्यांना बसवलं ना. आम्ही इकडे ब्लॉग शूट करतो अर्धा आमचं. तर मग तुम्हाला पण यायचं झालं तर मग नक्की खिशामध्ये सुट्टे पैसे ठेवा, कारण इकडे फक्त महाग म्हणजे 101 रुपयाची आहे आतमध्ये, तर मग सुट्टे पैसे असू द्या नक्की.
प्रत्येक देवळाजवळ 100 रुपये मागतात, म्हणजे जेवढे पण देवाचं एक एक स्पॉट आहे ना, तिकडे 101 रुपये ठेवायचे.
स्थान आहे.
आणि नवीन लग्न असल्यावरती तर मग
नक्कीच, मग तर सोडतच नाही.
मग तर ठेवावंच लागतं आणि आपलाही नाईलाज होतो.
त्यामुळे चिल्लर नक्की ठेवा.
मग असं वाटतं एकदाच लग्न होतं आयुष्यामध्ये आणि पहिल्यांदाच आपण नवरा नवरी नावाने, त्याच्यामुळे ठेवतो.
खुशी खुशी. तर मग आता लॉग इन करत कट करू शकतो व्हिडिओ.
सो आम्ही आता ज्योतिबावरून निघतोय आणि आता आम्ही चाललोय डायरेक्ट महालक्ष्मी दर्शन घ्यायला.
कारण ते लोक मागे बसलेत ना, त्यांना गरम होईल.
माझा फोकस नेहमी माहिती आहे ना.
एक घास 36 वेळा असतो, पण आता खास नाहीये हा, गटकताय.
नंबर टाकतो.
हळूहळू.
जरा बेटा मामाला फोन द्या सगळ्यांनी.
खूप छान लस्सी आहे,
सारखं त्याला सतवायचं फोन करून.
वारणा लस्सी.
येस.
फोन कधी करायचा? रात्री 12च्या नंतर.
स्टार्टच.
हा, आम्ही खूप सुंदर दर्शन घेतलं ज्योतिबाचं. जे नशिबात नव्हतं ते मला देवाने दिले भरपूर. आई, तुमचं काय म्हणणं आहे ह्याच्यावर?
नाही, माझ्या नातवाचा म्हणजे नात आणि नात जावायचा संसार सुखाचा होते, सात जन्मी असेच राहू दे.
नात जावई. वा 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 वा.
आशीर्वाद तुमचा नेहमी पाठीशी असणार आमच्या.
अच्छा. मम्मा, काय बोला थोडस.
काय बोल?
सवय नाही ना आम्हाला.
हाय, छान झालं दर्शन. आज आमच्या मुली मुले जावाई मुले आमचं दर्शन झालं ज्योतिबाचं. त्यांना खूप खूप आशीर्वाद.
काय इकडे द्या फोन द्या.
नाही नाही, बोलते बोलते. आणि हे आमच्यासोबत सगळे चिमणी पाखरं बसलेत. 1, 2, 3 अँड 4. <laughs> मस्त मस्त, खूप सुंदर.
आम्हाला.
हॅलो मित्रांनो, आता आम्ही आलोय महालक्ष्मीला, कोल्हापूर. येस, हे बघा.
पोहोचलो आहे.
आता बघूया किती उतर.
आम्ही लय टेन्शन मध्ये आलेलो, आमची आजी गायब झाल्या.
म्हणलं अचानक कसा गाडीतनं उतरल्या उतरल्या गायब झाले.
म्हणजे की आम्ही गाडीतनं उतरलो आणि गाडी पार्क करायला पुढे गेली, तर आम्ही मंदिराजवळ आलो आणि आई आमची गाडी
गाडीच्या पाठी गेली तर पाठी. म्हणलं अचानक कुठं गायब झाला. ठीक आहे, जाऊ दे, काय भेटले झालं.
आईच्या दरबारात येऊन आई भेटली.
भेटले.
ठीक आहे, आता दर्शन घेतो. हे बघा मंदिर.
इथं पण बहुतेक अलाउड नसेल. जरासं भेटला टाइम चान्स वगैरे फोटो काढायला तर, सॉरी हां, तर मग आम्ही नक्कीच व्हिडिओ वगैरे काढू, चान्स भेटला तर. चलो मिलते हम लोग, दर्शन करके आते हैं. बाय. हॅलो मित्रांनो,
हॅलो मित्रांनो.
हे बघू शकता आम्ही इथे चेहरे.
भयंकर गर्दी आहे, भयंकर, कारण की आज लास्ट गुरुवार आहे, त्याच्यामुळे इथे खूप गर्दी आहे.
गर्दी. भरपूर.
आम्ही अर्धा वेळ लाईनीत उभं होतो, जवळजवळ एक तास, पण तिथून पुढे माझ्यातला स्टॅमिना संपला आणि मी फेंट व्हायला लागले थोडीशी. त्याच्यामुळे मग आम्ही थोडीशी
आतमध्ये गेलो, बरोबर.
मम्मी, माझी मम्मी, मी आणि हे, आम्ही तिघं जण.
तिघ जणच आलो, बाकी सगळे बाहेर थांबले. ओटी फक्त त्यांची घेऊन, ते मामांची ते ओटी आम्ही घेऊन आलो आतमध्ये. ओटी वगैरे आतमध्ये तर चान्सच नाही आहे व्हिडिओ किंवा फोटो वगैरे काढायचा एवढ्या गर्दीमध्ये, तर काय विचारूच नका.
हे मंदिर आहे मागचं.
गेट असे एक, दोन, तीन, चार, चार गेट आहेत.
चार पाच. पश्चिम दरवाजा, पूर्व दरवाजा, उत्तर दरवाजा आणि दक्षिण दरवाजा.
असे चार गेट आहेत. प्रत्येक गेटपासून एंट्री आहे. लाईन तर भयंकर आहे, म्हणून आला तर वार बघून या, कसं कधी केव्हा यायचं आहे. म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही लवकर दर्शन करू. सगळ्यात बेस्ट टाईम दर्शन घ्यायला पहाटेचा असतो, म्हणजे तुम्हाला लवकर दर्शन भेटून तुम्ही लवकर बाहेर निघू शकता. नाहीतर इम्पॉसिबल आहे. नाहीतर एवढं मग 2 घंटे, 2-2.5 घंटे तरी लाईनीमध्ये पकडून चालायचं. थोडंसं तुम्हाला पाठचा व्ह्यू दाखवतो मंदिरांचा. चलो, जरासे आमच्या आजच्या दिवसात दोन दर्शन झाले. हे घेतलं बाजू.
झूम बिम नाही होता सिनेमॅटिकमध्ये. थोडं एक आलं. कितीला घेतली ते नको सांगायला काय.
तर बघितलं का किती चप्पल, कोल्हापुरी चप्पलचं दुकान आहे.
कोल्हापुरी चप्पल. पूर्ण लाईन पूर्ण त्याच एरिया कोल्हापुरी चप्पल.
पूर्ण दुकानं चप्पलचीच आहे.
मोठमोठे हवे तेवढ्या, लेडीज जेंट्स दोन्ही पण आहेत.
बट ऑब्विसली दिसल्यावरती घ्यायचं.
लगेच.
तर मी काय घेतलंय, ओरिजिनल नाही आहे हे, डुप्लिकेटच आहे, कारण की मला आज समजलं की ओरिजिनल चप्पल बनवून घेतात.
तरी
सो बघा ही मी चप्पल घेतली, तुम्हाला दाखवते.
ही बघा.
लागेल काय हो तुम्हाला?
ओ अहो मॅडम, असं का म्हणताय? काहीतरी बोलतात हे. लागेल का तुम्हाला? भले ती ओरिजिनल असो नसो, पण चपाती सारखी लागेल एकदम चप्पतीशी.
लागेल ना?
हो मग खूप लागेल, राहू दे ना हो.
तुमचा काय विचार आहे?
ओके, ती छान आहे चप्पल. मी काय म्हणतोय, आपल्याकडे थैली दिली त्यांनी, बघा दाखव थैली. बस सिम्पल, ते आहे तशी त्यामध्ये ठेवा. अहो, काय बोलता मॅडम तुम्ही, उद्या आम्हाला काहीतरी हा?
माझा नवरा मार खायचे काम करतो.
हा, हातापायाला माझे घाम आले की एवढे काय तुम्हाला बोलायचं, जाऊ देता.
सांग लोकांना, त्यांना वाटेल मी तुझं दाच करते.
काय काय सांगू?
तू असं नाही बोलला, चप्पल नाही बोलते.
काय?
मी तर अशीच मजाकमध्ये बोलते, चप्पल लागते असं काय नाही.
तो देखा, मस्ती मजाक चलना चाहिए, है ना? विदाउट मस्ती मजाक क्या फायदा है लाइफ में?
आमची गाडी कुठं उभी आहे आम्हाला माहिती नाही, तो बोलला पुढे या, पुढे या, तर आम्ही चाललोय.
तिथे बाजूला, yes.
सो म्हणून
येस, ते तुम्ही जावा, मला भूक लागली.
मित्रांनो,
अशा अथक प्रयत्नांनी आम्ही प्रवास वगैरे करून आता सगळ्यांच्या पोटात कावळे ओरडायला लागले.
खूप जोर जोर, त्याच्यामुळे आम्ही इथे गाडी Pure veg.
Pure veg. Non-veg नाही खाऊ शकत.
येस, सो आम्ही आता प्युअर व्हेज खायला आलोय.
एवढं जाऊन आलोय तर. बघा.
सो आता आम्ही काय काय मागवलंय ते आमच्या छोट्या नंदुबाई सांगते.
दोन अख्खा मसूर, एक शेवभाजी, 10 रोट्या आणि व्हेज पुलाव, बस एवढंच.
ह्याच्यातलं
घरी जाऊन अजून जेवायचं आहे, कारण आम्ही देवदेव करून आलोय, घरी पुरणपोळीचं आहे, सवासण्या वगैरे घालायचं असतं, त्यामुळे आम्ही घरी जाऊन रिटर्न जेवणार आहे.
इकडच्या अख्खा मसूर फेमस आहे.
त्यामुळे इथे नुसतं थोडंसं खाऊन जाणार.
सकाळपासून काहीच पोटात नाही.
काहीच नाही पोटात.
आधार देण्यासाठी थोडस.
आधार देतो, आधार.
येस, तुम्ही काय बोलाल?
काय नाही, भूक लागली एवढंच बोलेल.
फक्त एवढंच.
सध्या ते फक्त खाण्यासाठी तोंड उघडणार आहे, आता नाही उघडणार.
कधी पोटात जाईल चार घास आणि मी गप बसेल असं झालं.
आता खुद्दू खुद्दू काहीच, आम्ही जेवण झालंय, संपलं.
तर पोटात भरपूर नाही नाही, पोटाला आधार झालेला आहे, त्याच्यामुळे बघा चेहरे आमचे खिलखिल उठले, खिलखिलून उठले.
दोन मिनिटं, दोन
उठलेत का?
नाही, बडीशेप तोंडाने.
तर तुम्हाला बरं वाटलं का?
तुटले तुटले.
खूप भूक लागलेली तुम्हाला?
मला ना खरंच छान वाटलं.
खाऊ ना.
हो.
पोटात अक्का बॅगेचं.
गुडगुड होत होता, आता ना एकदम भरलं. आता काय खरं नाही, आता मी गाणी पण बोलणार आणि
आता मी नाचणार.
आता गुडगुड गेलं.
आता छान असा प्रवास आमचा चालू होईल.
लाईट बंद झाली.
सो अशा प्रकारे आमचा आजचा दिवस खूप छान गेला. सकाळपासून आम्ही निघालेलो, ज्योतिबाचं दर्शन छान झालं, महालक्ष्मीचं दर्शन छान झालं.
गर्दी होती पण दर्शन छान झालं.
आणि ते दुसऱ्या देवाचं
आणि यमाई देवी करून एक होते, त्यांचं पण दर्शन छान झालं. सो अशा प्रकारे आजचा दिवस आमचा संपलेला आहे उत्कृष्टरित्या. आणि आता पोटात भर पडली आहे तर पडले पडली आहे तर
पडले.
खाऊन खाऊन
पडली आहे तर अजून छान वाटतंय. तर आज आपण आपला व्लॉग इथेच एंड करूया आता, कारण की आम्ही थेट घरी जाणार आहे.
पाणीपुरी खाऊन जाणार.
हा, रस्त्यात पाणीपुरी खायची आहे मला, तर ती मी खाऊनच जाणार आहे.
दरवेळी प्रमाणे माहिती आहे तुम्हाला.
जाणार नाही.
Ladies, ladies.
Gents.
Gents नाही, लेडीज.
लेडीज लव पाणीपुरी.
आम्ही आलो कुठं? मनालीला गेलो तरी पाणीपुरी सोडली नाही.
मनालीला गेल्यावर पाणीपुरी सोडली नाही तर महाराष्ट्र कडेगावात असून पाणीपुरी का
प्रश्नच नाही.
सोडायची? बरोबर आहे.
खावा.
हे पण आमच्या कडेगावमध्ये पाणीपुरी छानच भेटते.
भेटते सेम.
काल मस्तच होती.
आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका.
आता आम्ही जाऊ.
नका.
आमचा उद्या नवीन ब्लॉग येणार आहे. त्याची आम्ही माहिती उद्या देऊ, आज देऊ शकत नाही, त्यासाठी सरप्राईज आहे.
आणि खूप special आहे. So thank you so much for watching this video, and video आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका and
Bell
bell icon click करा, कारण आमचे व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओचे तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि मग तुम्ही आमचे व्हिडिओ बघण्यास सतत करा.
त्यांना मागे
Thank you so much guys, bye bye, love you.
चला, माझे आज जास्त
गाईज, बाय बाय. झोपा आता, आम्ही झोपणार आहे.